व्हिडिओ काढायचा आहे तुला. बेस्ट.
मतमोजणीला आता सुरुवात होती आहे आणि मला विश्वास आहे फॉर्म भरल्यापासून तर आजच्या क्षणापर्यंत की शंभर टक्के आम्ही सीट नक्की जिंकणार आहोत आणि ते चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येणार आहोत. कारण आम्ही विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली आहे आणि मला असं वाटतं जनतेला विकास हवा आहे आणि मला असं वाटतं आम्ही विकासाला पुढे घेऊन जाणारे लोक आहोत, तेव्हा जनता आमच्यासोबत असणार आहे.
महाराष्ट्रात काही कमी जागा दाखवल्या जात आहेत, यावर काय म्हणणार?
मला वाटतं वेळ आता कमी राहिलेला आहे, सुरुवात झालेली आहे, नतीजे लवकरच आपल्या समोर येतील आणि दूध का दूध पाणी का पाणी होईल आणि मला असं वाटतं निकाल सगळे बहुतांशी आमच्या बाजूला लागतील, त्याचा मला विश्वास आहे.
आपण समजा खासदार म्हणून निवडून आला तर आपला पहिला अजेंडा काय असेल?
आमचा पहिला एजेंडा आहे की आम्ही सिंचनाच्या प्रोजेक्ट जे आपले अपूर्ण अवस्थेत आहेत ते पूर्ण करण्यासाठी आमचा त्या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. कारण शेतकरी खुश असेल तर जग खुश असतं, शेतकरी त्या माध्यमातून खुश होईल आणि आमचे जे काही तरुण युवक आहेत त्यांच्या हाताला या ठिकाणी जर काम द्यायचं असेल तर मला वाटतं या ठिकाणी आम्हाला नवे मोठे उद्योग आणले पाहिजे आणि उद्योग येण्यासाठी पाणी पण अतिशय महत्त्वाचा विषय आहे. मला वाटतं हा प्रोजेक्ट हे प्रोजेक्ट जर पूर्ण झाले तर सगळ्या घटकांना आम्हाला त्या ठिकाणी न्याय देता येईल.
आपल्या जळगाव जिल्ह्याच्या दोघी जागा आपल्याला वाटतं का भाजप पाहिजे?
शंभर टक्के निवडून येईल, यात कुठेही शंका नाही.